Ahmednagar विधानसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचाराकरता त्यांच्या पत्नी सौ शीतलताई जगताप यांनी सुद्धा प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रत्येक प्रभागातील महिलांच्या घर टू घर गाठीभेटी घेऊन शीतलताई जगताप या संग्राम जगताप यांचा निवडणूक प्रचार करत आहेत. काल प्रेमदान हाडको परिसरातील कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीनं शीतलताई जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य तुळशी विवाह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला परिसरातील महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. शासनाच्या इतर योजनांपेक्षा महिलांनी लाडकी बहीण योजना गाजवली आणि त्यामुळे येत्या वीस नोव्हेंबरला मतदानाच्या दिवशी सर्व महिला संग्राम जगताप यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहून त्यांना पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी देतील असा विश्वास सौ शीतल जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली. कोणतीच योजना अशी गाजली नव्हती, म्हणजे काही काही योजना माहित पण नाही आपल्याला, पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल. आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी भगिनी करतात. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा, कारण आपला जो विकास होत असतो तो आपल्या बरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो. जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेते, तसंच आपण नगर शहरासाठी गेले दहा वर्ष एक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची, आशीर्वाद देण्याची वेळ आली. तर मी सर्वांना विनंती करेन की वीस नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभं राहू, त्याला एक खंबीर साथ द्यावा.
तर यंदाही संग्राम जगताप हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास प्रेमदान हाडको परिसरातील महिलांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.
आजचा जो हा कार्यक्रम झालेला आहे आणि खरोखर खूप चांगल्या प्रकारे हा पार पडलेला आहे. माझं नाव वंदना कमलाकर गायकवाड आणि खरोखर जगताप कुटुंबाबरोबर प्रियानो आज आमचे म्हणजे खूप वर्षापासून संबंध आहेत. ते आमच्या सुखा दुःखामध्ये प्रत्येक क्षणी क्षणी ते आमचे एक भाऊ, एक म्हणजे वडील सारखे आमच्या लेकरांना देखील ते आहेत. आणि जगताप कुटुंब खूप चांगलं आहे आणि खरोखर त्यांनी आप विकासासाठी खूप म्हणजे आपण पाहतो नगरमधले रस्ते वगैरे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे आणि खूप चांगला झालेला आहे आणि महिलांनी त्याचा प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे. आणि खरोखर मी देवाजवळ ही प्रार्थना करते की जे आपले लाडके संग्रामभैया जगताप आहे आणि खरोखर हा एक तरुण देवापण एक आपल्याला दिलेला आहे, त्याबद्दल मी खरोखर त्यांचे देखील आभार मानते. आणि येणाऱ्या याच्या इलेक्शनमध्ये त्यांना खरोखर परमेश्वर मंत्रिपद देवो हीच मी प्रार्थना करते.